ही एका मुलीने तिची स्टोरी सांगितली होती, तीच मी तुम्हाला सांगणार आहे नाट्य रूपांतर करून. ही तिची स्टोरी आहे लोकलमधल्या एका मुलीची. तू तुझ्यासाठी जग. टायटल आहे तू तुझ्यासाठी जग. सन एकोणीसशे पंच्याण्णव मे महिन्याचा तो रविवार. सन एकोणीसशे पंच्याण्णव मे महिन्याचा तो रविवार. पहाटे पाच वाजता आला तुझ्या येण्याचा साजरा. पहाटे पाच वाजता आला तुझ्या येण्याचा साजरा. एकटी आलीस या जगात, एकटी आलीस या जगात, पण तेज तुझ्या डोळ्यात, पण तेज तुझ्या डोळ्यात. बालपणी खोडकर पण नृत्यात तल्लीन. बालपणी खोडकर पण नृत्यात तल्लीन. जीव आनंदात, जीव खूप आनंदात. लहानपणी मुक्त होतीस, लहानपणी मुक्त होतीस. स्वप्न तुला साथ घालायची, स्वप्न तुला साथ घालायची. पाऊल नाचत टाकलंस, पाऊल नाचत टाकलंस. गाणी तू गुणगुणायची, गाणी तू गुणगुणायची. पण काळ पुढे गेला, बालपण मागे पडलं. दिवस महिने सर्व सरत गेले. बालपण बालपण मागे पडलं, दिवस महिने सर्व वर्ष सरत गेली. आयुष्य बदलत गेलं. मीही तुझ्या प्रवि प्रवासात यावं असं वाटलं, मीही तुझ्या प्रवासात यावं असं वाटलं, पण ते शक्य नव्हतं. हे हळूहळू उमजत गेलं, पण ते शक्य नव्हतं. हे हळूहळू उमजत गेलं. तुला करायचं होतं खूप काही, पण बंधनं आली. तुला करायचं होतं खूप काही, पण बंधनं आली. घरच्या नियमांनी स्वप्नांना तुझ्या जखडून टाकले. घरच्या नियमांनी स्वप्नांना तुझ्या जखडून टाकले. आयुष्य खूप कठीण होत गेलं, आयुष्य खूप कठीण होत गेलं. दुःख कुणाला सांगायचं? मनीत साठलेले प्रश्न, मनीत साठलेले प्रश्न, त्यांना कोण समजून घ्यायचं? हसतमुख राहून जगासमोर आनंद दाखवत राहिलीस, हसतमुख राहून जगासमोर आनंद दाखवत राहिलीस, पण मनात कुठेतरी शून्यतेत गडप होत गेलीस, पण मनात कुठेतरी शून्यतेत गडप होत गेलीस.
पण आता मी तुला सांगतो, तू खचू नकोस. पण आता मी तुला सांगतो, तू खचू नकोस. स्वतःला हरवू नको, मागे हटू नको. तू सक्षम आहेस. तुझ्या अस्तित्वाला ओळख. स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता स्वतःला सावरून ठेव. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर संघर्ष असणार. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर संघर्ष असणार, पण तूच तुझ्या सुखाचा उगम असणार. स्वतःच्या पायावर उभी राहायचंय. स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. जगाला दाखवायचंय जे अपूर्ण राहिलं ते पूर्णत्वाला न्यायचंय. ज्यांनी तुला दुखावलं त्यांना तुझं सामर्थ्य दाखव. ज्यांनी तुला दुखावलं त्यांना तुझं सामर्थ्य दाखव. तू कमजोर नाहीस, तू रणरागिणी आहेस. तू कमजोर नाहीस, तू रणरागिणी आहेस हे जगाला समजव. भूतकाळ विसर, निर्भय होऊन नवा प्रवास कर. तू जगासाठी नाही, आता स्वतःसाठी जग. निर्भय होऊन नवा प्रवास कर. तू जगासाठी नाही, आता स्वतःसाठी जग. आता स्वतःसाठी जग.